हा बघ तुझा हार. जेव्हा कळलं की हा हार अविनाशने तुझ्यासाठी बनवला आहे तेव्हापासून मी हार जयश्रीकडून घेऊन माझ्याजवळ ठेवला आहे. तुझीच वाट बघत होते. आता हा हार घाल. मिसेस देसाई बॉक्समधून हार काढून तिच्या हातात देत बोलल्या. जुईने तो हार घेतला आणि मिसेस देसाईकडे बघून जबरदस्ती हसू लागली. घाल गळ्यात. मिसेस देसाई म्हणाल्या. नाही नको. साडीवर छान दिसेल तेव्हा घालेल. जुई हार पुन्हा बॉक्समध्ये ठेवत बोलली. बरं जा आता थोडा आराम कर. संध्याकाळी आपण गप्पा मारू. मिसेस देसाई हसत बोलल्या आणि त्यांनी एका नोकराणीला इशारा केला तसं ती नोकराणी आणि जुई समोर येऊन उभी राहिली. ती तुला तुझी रूम दाखवेल. मिसेस देसाई बोलल्या. अगं तुला अविनाशच्या रूममध्ये जायचं नाही. म्हणजे? तुमचं लग्न झालं असेल अगोदर पण आमच्यासाठी तर आत्ताच तू सून म्हणून इथे आली आहेस तर काही दिवस वेगळ्या रूममध्ये राहा. एकदा कुलदेवी पूजा वगैरे झालं की मग तुम्ही दोघं तुमचा संसार सुरू करा असं मला वाटतं. मिसेस देसाई हसत बोलल्या. त्यांचं बोलणं ऐकून जुईचं मन खट्टू झालं. इथं येऊन पण वेगळं राहायचं का आत्ता? मग त्यांच्याशी बोलणं तरी होईल का? तिला आता मेसेज मिसेस देसाईचा मनातच राग आला. मॅडम चला मी रूम दाखवते. ती बोलली तशी जुई तिच्या मागे जाऊ लागली तेवढ्यात she will stay with me only send her to our room. वरून अविनाशचा आवाज आला तसं सगळ्यांनी वरती पाहिलं. तो ऑफिसचे कपडे घालून पायऱ्या उतरत होता. जुई मनातून खुश झाली. त्याचं असं हक्क आणि वरून बोलणं तिला जबरदस्त आवडलं. इतकं की जाऊन लगेच त्याला मिठी मारावी. पण सध्या दोघांचं भांडण आहे हे लगेच तिच्या लक्षात आलं तसं तिने तोंड दुसरीकडे केलं. हो हो ठीक आहे. मी तिचं साहित्य तुमच्या रूममध्ये ठेवते. मिसेस देसाई कसनुसं हसत बोलल्या. थोड्याच वेळात जुई पुन्हा एकदा त्याच रूममध्ये होती. अविनाशच्या रूममध्ये. ती रूम पाहून सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तिने बेडकडे पाहिलं आणि तिला थोडं हसूच आलं. कारण की त्यांच्यासोबत पहिल्यांदा ती त्या बेडवर नकळत झोपलेली ते आठवलं. बेडच्या शेजारीच टेबल होता आणि टेबल लॅम्पच्या जवळ एक पिंक कलरचा टेडीबिअर होता. हा तोच टेडीबिअर होता जो तिच्या रूममध्ये पण होता आणि त्याच्या शेजारी तोच डिस्को बॉल पण होता.
तिला थोडं आश्चर्य वाटलं. या दोन वस्तू नेमक्या काय आहेत आणि त्याचा या दोघांशी काय संबंध आहे हेच तिला आठवत नव्हतं. तरीही तिने जवळ जाऊन तो टेडी बिअर हातात घेतला आणि त्याला मिठी मारली. का कोणास ठाऊक, पण त्या टेडी बिअरमधून तिला त्याच्या परफ्यूमचा स्मेल येत होता. अविनाशनी जुईला मिठीत घेतलं होतं का? त्यांना पण हा टेडी बिअर आवडता का? पण का आणि हा डिस्को बॉल का ठेवला आहे? फक्त या दोन वस्तू किती छान आहेत. या रूमचा आणि या दोन वस्तू एकदम विषम दिसतात. जाऊ दे, मला काय. मला सध्या दिल्लीला फोन करायला हवा. दिल्लीचा विचार मनात येताच तिने पटकन फोन काढला आणि अभिचा नंबर डायल केला. दोन रिंगमध्येच पलीकडून फोन रिसीव्ह झाला. ती काही बोलणार त्याच्या अगोदरच, हॅलो दीदी, तू पोहोचली? अभिचा निरागस आवाज आला. क्षणात तिचे डोळे ओले झाले. हो रे राजा, तू आणि आंटी ठीक आहात ना? तिने डोळे पुसत विचारलं. मी ठीक आहे. उलट थोडं खुश आहे कारण जीजू खूप चांगले आहेत आणि तुझ्यावर ते खूप प्रेम करतात. राहुल जीजूंनी सगळं सांगितलं मला अभि बोलला. अच्छा. अभि, आंटी कशा आहेत? जुई सकाळपासून त्यांच्या रूममध्ये जाऊन बसली आहे. मी एक दोनदा जाऊन आले पण त्या बोलतात त्यांना थोडा वेळ हवाय. अभि थोडं नाराज होत बोलला. माझ्याशी बोलतील का रे त्या? बघ ना जुई बोलली. दीदी, मला वाटतं त्यांना थोडा वेळ दे आणि काळजी नको करू. आता मी त्यांची काळजी नक्की घेईन. शेवटी त्या तुझ्या सासूबाई आहेत. मग मी असं कसं त्यांना सोडीन? अभि थोडा हसू हसत बोलला आणि जुईला प्रेमाने त्याची गाल ओढण्याची इच्छा झाली. किती समंजस झाला आहे माझा छोटासा भाऊ. किती काळजी वाटायची त्याची. पण आत्ता सगळं व्यवस्थित होतंय. बस त्याचं शिक्षण थोडं उशिरा होईल, तो त्याच्या पायावर थोडा उशिरा उभा राहील, पण राहील. तो त्याच्या आयुष्यात आत्ता पुढे जातोय यापेक्षा जास्त आनंद तिच्यासाठी तरी कोणताच नव्हता. तिच्या डोळ्यात पाणी आलं. अभि बाबू, टेक केअर. काही लागलं तर मला फोन कर. माझ्या रूमच्या ड्रॉवरमध्ये एटीएम कार्ड आहे. तुला पिन माहिती आहे. जर जेव्हा पैसे लागतील तेव्हा पैसे काढ. जुई डोळ्यात आलेले अश्रू हलकेच पुसत बोलली.
ओके. जुजूंचा राग शांत झाला की मला फोन करायला सांगशील का? अभि. हो, करतील ते फोन. जुई हसत बोलली. Okay bye. मी आंटीची काळजी घेईन. शिवाय राहुल जिजू पण संध्याकाळी येणार आहेत. अभि. ओके बाय. जुई बोलली आणि फोन कट केला. तेवढ्यात तिचं साहित्य घेऊन दोन नोकरानी तिथं आल्या. मॅडम, तुमचं साहित्य या ड्रॉवरमध्ये लावायचं. एक नोकरानी तिथे एक कपाट ओपन करत बोलली. जुईला उत्तर देणार तेवढ्यात तिच्या मनात एक आयडिया आली. नाही, मला हे कपाट आवडलं आहे. यात माझे कपडे भरा. जे. जुई अविनाशच्या कपाटाकडे बोट दाखवत बोलली. आणि त्या दोघी नोकरांनी नीट एकमेकींकडे थोडं विचित्रपणे पाहिलं. मॅडम, ते सरांचं आहे. सरांना त्यांच्या वस्तूला हात लावलेला आवडत नाही. एक नोकरानी. अच्छा, मग माझे कपडे लावण्याची काहीच गरज नाही. कारण मला ते कपाट आवडलं नाही. जुई थोडं रागात बोलली. त्या दोन्ही नोकरांनी तसेच तिच्याकडे बघत उभ्या राहिल्या. जुईला ते आता ऑकवर्ड वाटू लागले. हां, तुम्ही जावा. आत्ता माझं मी बघून घेईन. ती हसत बोलली. तसं त्या दोघी निघून गेल्या. जुई पुन्हा एकदा रूमवर नजर टाकली आणि आत्ता तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. ओहो माझ्या सनकी बटाट्या. आता बघते तुम्ही माझ्याशी कसं बोलत नाही ते. आज तर रागात तुम्ही माझ्यावर ओरडणारच, मग आपोआप बोलणार. जुई खुदकन हसली आणि तिने तिच्या बॅग तसेच रूममध्ये फेकून दिल्या. टेडीबिअर आणि तो डिस्को बॉल टाकून दिला. मग ती वॉशरूममध्ये गेली आणि मस्त शॉवर घेऊन आली. आल्यावर ती राहुलला कॉल केला. कारण त्याने रियाला खरं का ते सांगितलं का ते बघायचं होतं. उद्या रिया डायरेक्ट घरी गेली तर तसंही कळणारच होतं. म्हणून तिने राहुलला विश्वासात घेऊन सांगायला सांगितलं होतं. दोन तीन रिंगमध्ये फोन रिसीव्ह झाला. हॅलो. राहुलचा निराश आवाज आला आणि जुई मनातच घाबरली. काय झालं? तिने धडधडत्या अंतःकरणाने विचारलं. जुई, होणार तेच झालं. खूप रागावली आहे ती तुझ्यावर आणि माझ्यावरसुद्धा. राहुल बोलला. ती ठीक आहे ना? जुईने काळजीनं विचारलं. हो, ठीक आहे. पण आपल्या दोघांसोबत आत्ता बोलला नाही. असे बोलल्याशिवाय राहुल बोलायचा थांबला. काय?
जुईने विचारलं. तिने तुला निरोप द्यायला सांगितलं आहे. राहुल थोडा अडखळत बोलला. कसला निरोप? जुई जास्तच पॅनिक झाली होती. पुन्हा तिला कॉल करण्याचा प्रयत्न करू नको. तिने तुझा नंबर ब्लॉक केला आहे आणि आत्तापासून तुझा आणि तिचा काहीच संबंध नाही. राहुल एखादं मत बोलला आणि त्याचे ते शब्द ऐकून जुईला हुंदका आला. खूपच साधे शब्द होते ते पण तलवारीसारखे तिच्या हृदयात घुसले होते आणि त्याच्या वेदना तिच्या डोळ्यातून अश्रूद्वारे बाहेर पडत होत्या. रिया कधी तिची बहीण, कधी तिची आई बनलेली बेस्टी होती आणि आत्ताच तीच तिच्यावर नाराज होती. माहीत नाही फक्त एका गोष्टीसाठी आणखी किती नाती पणाला लागतील. जुईने नाक वर ओढून डोळे पुसले. जानू कूल डाऊन. आपण काहीतरी करू. मला थोडा वेळ दे. इथे माझीच अवस्था थोडी खराब झाली आहे. तेव्हापासून तिला सांगितलं आहे तेव्हापासून तिने माझ्याकडे साधं पाहिलं पण नाही. Feeling really bad Rahul उदास होत बोलला. सॉरी जुई पुन्हा रडत रडत बोलली. तुझी नाही गं चूक यात, माझीच आहे. मी तिला समजवण्यात कमी पडलो. राहुल तिला धीर देण्याचा प्रयत्न करत बोलला. माझ्यामुळे तुमच्या लाईफमध्ये पण मी जिथे जाते तिथे काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करते. I am so unlucky. जुईला जास्तच रडू आलं. हे जानू प्लीज कूल डाऊन यार. चुकून जर तुझ्या नवऱ्याने तुला असं रडताना पाहिलं आणि तेही माझ्याशी फोनवर बोलताना तर. I swear तो आत्ता माझ्यावर थोडा रागावला आहे पण यानंतर तो माझा जीव घ्यायलाही कमी करायचा नाही. राहुल थोडं हसत बोलला. नाही, त्यांचं माझ्यावर प्रेम नाही. तेच तर रडवतात मला सगळ्यात जास्त. जुई डोळे आणि नाक पुसत बोलली. खूप चुकीचा समज आहे तुझा. तू अजून अविनाशला ओळखलं नाही. तुला तो जाणूनबुजून कधीच रडवू शकत नाही. एनिवेज मी फोन ठेवतो. थोडं रियाशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मगाशी सँडलचा प्रसाद मिळाला होता. आता काय देते बघतो. तू प्लीज रडू नको. होईल सगळं ठीक. राहुल बोलला. बाय. प्लीज माझं प्रेयसी एकदा माझं बोलणं करून दे. जुई बोलली. हो मी ट्राय करतोय. पहिले तिने माझ्याशी तरी नीट बोलू दे. नाहीतर दिसलो की काहीपण फेकून मारते गं. अगं त्या कुत्र्याला सुद्धा कोणी असं चपला फेकून मारत नाही पण तुझी मैत्रीण तिच्याच नवऱ्याला मारते. राहुल तोंड बारीक करून बोलला. थोडा चपला का पण तिला म्हणावं. जुई. ओके चल बाय. Take care Rahul. जुईने फोन ठेवला आणि तसंच विचार करत बसली.
जुई. मिसेस देसाईंनी दरवाजा वाजवून हाक मारली. जुई बाल्कनीत बसून विचारात हरवलेली ती एकदम भानावर आली. एव्हाना रात्र झालेली. ती जवळजवळ तीन तास एकाच ठिकाणी बसून होती. ती लगेच उठली आणि जाऊन दरवाजा उघडला. समोर मिसेस देसाई उभ्या होत्या. चल जेवायला, येतेस ना? मिसेस देसाईंनी हसत विचारलं. यांना आजकाल माझा एवढा पुळका का येतोय? जुईने विचार करतच त्यांना जबरदस्ती स्मित केलं. अविनाश सर, ते आल्यानंतर मी जेवेन. सर उच्चारायचं टाळत बोलली. अगं पण तो खूप लेट येतो. एवढा वेळ तू तशीच राहणार का? मिसेस देसाई आवाजात काळजी आणत बोलल्या. हो, मी त्यांच्यासोबत काही ती बोलली आणि तो जर बाहेर खाऊन आला तर? मिसेस देसाई बोलल्या. मग मी एकटीच जेवेन. तुम्ही काळजी नका करू. ती शांतपणे बोलली. अगं नवरा जेवल्यानंतर जेवायचं असं एवढं भरसटलेले विचार आपल्यात नाहीत. मिसेस देसाई हसत बोलल्या. मी स्वतःच्या खुशीने त्यांच्यासाठी थांबते आहे. यात भुरसटलेल्या विचारांचा काय संबंध? हे थोडंसं प्रेम दाखवण्याची पद्धत आहे. जुई हसत बोलली आणि मिसेस देसाईच्या मनात आग उठली. आल्यापासून पदोपदी जुई टोचून बोलत होती. त्यांची एकही गोष्ट ऐकत नव्हती आणि ते त्यांना अपमानास्पद वाटत होतं. ठीक आहे, त्यात तरी हसत बोला आणि निघून गेल्या. जुई इकडे बेडवर येऊन बसली. पण ती थोडा वेळ बसली होतीच की पुन्हा दरवाजावर टकटक झाली. अविनाश आले असतील का? पण तिने विचार करत घड्याळ पाहिलं. नऊ वाजले होते. इतक्या लवकर येणं शक्य नव्हतं. कदाचित पुन्हा मिसेस देसाई असतील असा विचार करून तिने दरवाजा उघडला आणि समोर एक नोकराणी जेवणाचं ताट घेऊन उभी होती. जुईने थोडं गोंधळून तिच्याकडे पाहिलं. सरांनी तुम्हाला जेवून घ्यायला सांगितलं आहे. त्यांना लेट होईल. ती नोकराणी बोलली आणि जुई चकित झाली. यांना कसं माहीत मी यांची वाट बघते? मीना जेवली नाही ते त्यांना कसं कळलं? तिच्या मनात विचार येऊन गेला. पण तिने काही विचारलं नाही. ओके. जुई बोलली आणि तिने नोकराणीच्या हातातला ट्रे घेतला. मॅडम, नक्की जेवा. अर्ध्या तासात ताट घ्यायला येते. ती नोकराणी बोलली. जास्तच काळजी लागली आहे. थोडी विचित्रपणे तिच्याकडे पाहिलं. ओके नाही जबरदस्ती हसत तिला उत्तर दिलं आणि दरवाजा बंद करू लागली. पण मॅडम, तुम्ही खाल्ल्याशिवाय आम्हाला पण आज जेवण नाही.
हिच हेच खाऊन घ्या. आणि या पूर्ण बंगल्यात सीसीटीव्ही आहेत. तुमच्या रूममध्ये सुद्धा. ती नोकराणी हसत बोलली आणि आता जुई चाट पडली. काय? रूममध्ये सीसीटीव्ही आहेत? सर तुम्हाला बघत आहेत. तुम्ही जेवण घ्या लवकर. जुईने तोंड बारीक करून बोलली. हां, मी खाते. जुई कशीबशी बोलली आणि दरवाजा बंद करून आतमध्ये आली. तिने हातातलं ताट टेबलवर ठेवलं. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.